साताऱ्यामध्ये उपजिल्हा रुग्णालयात महिला डॉक्टरची आत्महत्या पाहायला मिळते. डॉक्टर संपदा मुंढे असं आत्महत्या केलेल्या या महिलेचं नाव आहे, डॉक्टरांचं नाव आहे. साताऱ्यातल्या फलटण इथला हा धक्कादायक प्रकार आहे. काही महिन्यांपासून त्या पोलीस आणि आरोग्य विभागातल्या वादामध्ये अडकलेल्या होत्या. वैद्यकीय तपासणी संदर्भात पोलिसांशी वादही झाला आणि त्यानंतर त्यांची चौकशी सुरू होती. माझ्यावर अन्याय होतोय, मी आत्महत्या करीन अशी त्यांनी वरिष्ठांकडे तक्रारही दिली होती. या घटनेनं फलटण उपजिल्हा रुग्णालय आणि वैद्यकीय क्षेत्रावरती मात्र शोककळा पसरली आहे. फलटणमधली दुर्घटना.
माझी पुतणी डॉक्टर संपदा मुंढे हिनं काल अचानक आत्महत्या केली. आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता, नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली. आणि तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे, असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
त्याच्या अगोदर त्यांनी लेखी तक्रार दिली ना?
ते लेखी तक्रार दिली होती डी वाय एस पीकडे, त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही की रिपो पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, आणि तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मी मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील. बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही माहीत नाही.